नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. मला वाटतं एक का दोन दिवसापूर्वीच मी एक व्हिडिओ बनवला होता आणि त्यानंतर सुद्धा एक बनवला आणि त्या दोन्ही व्हिडिओमध्ये मी हे सांगितलेलं होतं की व्यूहरचना कशी तयार झालेली आहे बघा. पाकिस्तानचं सैन्य भारताने त्याच्या पूर्व सीमेकडे वळवलंय, म्हणजे भारताच्या सीमेवरती डिप्लॉयमेंट त्यांना सुरू करायला लावली आणि ह्याच्यानंतर आता जर का अफगाण सीमा जी आहे ती वाऱ्यावर पडेल असं मी म्हटलेलं होतं आणि ती वाऱ्यावर पडल्यानंतर मग पाकिस्तानला हे दोन्ही बाजूनी जे प्रेशर येणार आहे त्याच्यामध्ये पाकिस्तान हा पेचात पडेल, त्याची शेपूट पाचरीत जाईल आणि नेमकं लढायचं कुठे, इतक्या आघाड्यांवरती लढणं त्याला केवळ अशक्य होईल. हे शब्द मी बोलत होते तेव्हाच अफगाणिस्तानचे परराष्ट्र मंत्री आमिर खान मुत्ताकी हे दिल्लीत पोहोचलेले होते. त्याच दरम्यान मी हे व्हिडिओ केलेले होते की ही व्यूहरचना मला दिसते की भारताने इथून दडपण आणून ठेवायचं, म्हणजे इथलं सैन्य त्यांना हलवता येऊ नये, जेणेकरून त्यांच्या पश्चिम सीमेवरती डिप्लॉय करायला सैन्याची संख्या कमी पडेल. आणि हे एक्झॅक्टली काल रात्रीभरात तुम्ही जर का किती जागे होतात मला माहिती नाही, पण रात्रभर बातम्या येत आहेत आणि त्या बातम्यांमध्ये अफगाणिस्तानची सीमा पेटल्याचं दिसतंय. ज्या वेळेला तालिबान हे नेहमी पहिल्यापासून सांगतात की ही ड्युरांड लाईन जी आहे ती आम्हाला मान्य नाही. ड्युरांड लाईन कोणी बनवली? ब्रिटिशांनी बनवली. तर ब्रिटिशांना काय कळतं आमचं, तिथे जे पख्तुनिस्तान, खैबर पख्तुनिस्तान हा जो प्रांत आज पाकिस्तानच्या ताब्यात आहे, ह्या प्रांतामध्ये मूळ पश्तून राहतात जे आमचे भाईबंद आहेत, तेव्हा तो प्रदेश जो आहे तो आम्हाला मिळाला पाहिजे अशी अफगाणिस्तानच्या तालिबानांची पहिल्यापासून मागणी आहे. या मागणीला साजेसं असं वर्तन त्यांचं अफगाण सीमेवरती होताना दिसतंय आणि संपूर्ण सीमा काल पेटवली त्या लोकांनी. जोरदार हल्ले झालेले आहेत. मला असं वाटलं तर आपण म्हणू की काय तालिबानांकडे काय, तुम्ही बघाल रॅग टॅग आर्मी म्हणून ज्यांची संभावना केली जात होती की त्यांच्याकडे युनिफॉर्म नाहीत, त्यांच्याकडे पायात घालायला बूट नाहीत, डोक्यावर शिरस्त्राण नाहीत, असं हे सैन्य लढणार कसं? पण ते कसं लढतंय व्हिडिओ बघा तुम्ही, एका मागून एक व्हिडिओ, तुम्ही सुद्धा चकित व्हाल. कुठे कुठे काय काय झालंय हे जरा पहिल्यांदा थोडक्यात बघू आपण आणि मग नंतर मी जे म्हटलं ते का खरं झालं, हे सार्थच ठरलं हे तुम्हाला कळेल. पहिली गोष्ट म्हणजे अशी की मी म्हटलं त्याप्रमाणे किती ठिकाणी हल्ले केलेले आहेत बघा. पख्तिया, खोस्त, जलालाबाद, हेलमंड आणि कुनार हे जे प्रॉव्हिन्सेस आहेत अफगाणिस्तानचे, या प्रत्येक प्रॉव्हिन्सची सीमा जिथे मिळते त्या सर्व ठिकाणी तुम्हाला पाकिस्तानच्या चौक्यांवरती हल्ले झालेले दिसतील. म्हणजे त्याच्यामध्ये आणि जोरदार हल्ले, हेवी एक्सचेंज ऑफ फायर असं रिपोर्टिंग आहे त्याच्यामध्ये. आणि 2 पाकिस्तानी बॉर्डर पोस्ट या त्यांनी कॅप्चर केलेल्या आहेत. पाकिस्तानचे सैन्य अर्थातच बळी पडलेलं आहे अनेक ठिकाणी. हेलमंडमध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे. त्यांनी सगळ्या आउटपोस्ट या उडवून दिलेल्या आहेत तिकडच्या. हेलमंडमध्ये 2 कन्फर्म मृत आहेत आणि कित्येक सैनिक त्यांचे जखमी झाले म्हणून बातम्या आलेल्या आहेत. आता याच्यानंतरच्या बातम्या महत्वाच्या आहेत आणि त्या बातम्या तुम्हाला कदाचित थोड्याशा गोंधळात टाकतील आणि त्या अशा की पाकिस्ताननी नेव्हल पोर्ट्स जे आहेत त्याच्यावरती अफगाण सैन्य हल्ला करते. आता याची संगती मी लावू शकत नाही आणि ही त्यांच्या नेव्हीवरती अफगाण सैन्याचे हल्ले होताना दिसत आहेत. दुसरी एक विचित्र बातमी आलेली आहे ती अशी आहे की पाकिस्तानची जी शहर लाहोर आहे, या लाहोर शहरापर्यंत अफगाणिस्तानची सुपर टुकॅनो जेट्स विमानं गेलेली दिसली आणि तिथे त्यांनी एअर स्ट्राईक केलेला दिसला. तेव्हा ही पहिली वेळ आहे की जेव्हा तालिबानांनी अमेरिकेने जे सोडून गेलेले होते अमेरिकन्स, ती विमानं वापरून त्यांनी पाकिस्तानवरती हवाई हल्ले चढवलेत आणि ते थेट लाहोरपर्यंत आलेले दिसले. या दोन बातम्या बुचकळीत पडणाऱ्या आहेत. एकंदर जर का तुम्ही गणती घ्यायचं म्हटलं तर जवळजवळ 27 ठिकाणी अशा प्रकारचं फायरिंग कालच्या दिवसभरात झालेलं दिसतं. बुचकळ्यात म्हणजे मग अशी आहे की तालिबानांचं जे एक मर्यादित त्यांच्याकडचं जे संख्याबळ आहे आणि शस्त्रास्त्र बळ सुद्धा ते बघता हे कोण अज्ञातवीर हे ही विमानं चालवत होते आणि कोण अज्ञातवीर त्यांच्या नेव्हीवरती हल्ले करायला मदत करत होते, हा कुठं प्रश्न आहे. हे अज्ञातवीर कोण असतील हे आपण आत्ता सांगू शकत नाही, आत्ता नाही सांगू शकत. पण हे जमिनीवरची जे हल्ले आहेत, लढाई आहे, ती तालिबान जरूर करू शकतात. त्यांच्याकडे काही मिसाईल सुद्धा असू शकतात, तेही मी मान्य करेन. आता ही मिसाईल सोडून त्यांनी नेव्हीवर हल्ले केलेत का मला माहिती नाही, पण एअरफोर्सचा जो आहे की त्यांनी विमानाचं नाव दिलंय सुपर टुकॅनो जेट्स. अर्थात एक लक्षात ठेवा, जेव्हा भारत पाकिस्तान ऑपरेशन सिंदूर झालं तेव्हा देखील नेमकी कुठल्या धाटणीची विमानं वापरली गेली होती भारताकडून किंवा पाकिस्तानकडून हे एक टॉप लेवलचं गुपित असतं, ते सहसा कधी बाहेर सांगितलं जात नाही. पण ही बातमी देणारा सोर्स जो आहे त्या सोर्स बद्दल मी आज खात्री देऊ शकत नाही. सोशल मीडियामधून येणारे रिपोर्ट्स आहेत.
आणि जर का ती वापरली गेली असतील तर त्यांची कोणी कन्फर्मेशन सुद्धा आपल्याला देणार नाही. ही वस्तुस्थिती आहे. जरी हे वापरले गेले असतील तरी पाकिस्तान ते आउटराईट नाकारेल असली काही विमानं इथे आलीच नाही म्हणून सांगेल. पण व्हिडिओ तर प्रचंड आलेले आहेत आणि त्याच्यामुळे ते लपवणार किती आणि ब्लँकेट खाली काय काय गोष्टी घालणारा प्रश्न आहे. खुद्द पाकिस्तानची अवस्था काय आहे म्हणून 144 कलम लागू केलेला आहे त्यांच्या राजधानीमध्ये इस्लामाबाद आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये 144 कलम लागू केलेला आहे. गेले 3 दिवस या परिसरामध्ये इंटरनेट बंद करण्यात आलेला आहे. इंटरनेट बंद आहे आणि डेटा बंद केलाय, मोबाईल सुद्धा बंद केले गेलेले आहे. अशा प्रकारे जनता एक प्रकारची काय त्याला म्हणतात, it's a harassment असं बघितलं तर, कारण दैनंदिन कामासाठी आज दोन्ही गोष्टी माणूस वापरत असतो आणि या गोष्टी अवेलेबल नाही आहेत. इथपर्यंत सुद्धा मी म्हटलं ठीक आहे बाबा, ही नॉर्मल ज्याला आपण म्हणतो उपाययोजना ज्या आहेत की हे केलं जावं, पण याच बेताला तिथे तेहरीके लब्बैक पार्टी जी आहे त्या पार्टीनी उठाव केलेला आहे आणि त्यांची जोरदार निदर्शनं झाली. या निदर्शनांचं ध्येय काय किंवा त्यांचं थीम काय होती, ती थीम अशी होती की पाकिस्ताननी पॅलेस्टाईनच्या पाठीमध्ये सुरा खुपसलेला आहे. तुम्ही ज्या वेळेला ट्रम्प यांचा फॉर्म्युला 20 पॉईंट फॉर्म्युलाला तुम्ही पाठिंबा दिला, ह्याचाच अर्थ तुम्ही पॅलेस्टाईनच्या स्वातंत्र्यावरती बोळा फिरवलेला आहे आणि ही बाब जी आहे ही आम्ही कदापि सहन करणार नाही, हे सांगणारे तेहरीके लब्बैक पार्टी TLP यांची प्रचंड मोठी निदर्शनं झाली आणि ही निदर्शनं ही आपल्याला महागात पडतील हे पाकिस्तानच्या राजकीय वर्तुळामध्ये सुद्धा माहिती आहे, तसंच सैन्याला सुद्धा माहिती आहे. तिसरी बातमी जी हल्ली होती ती ही होती की पाकिस्तानचे जे रेंजर्स आहेत या रेंजर्सनी TLPचे जे लोक आहेत निदर्शक त्यांच्यावरती आम्ही गोळीबार करणार नाही म्हणून सांगितलं. आणि कारण ते गाझामध्ये ज्या गाझाच्या लोकांना जे मारून टाकलं आणि तिथे वंशहत्या झाली, जिनोसाईड झाली म्हणून जी एक भूमिका घेतली गेलेली होती त्याच्या सोबत म्हणजे TLP हे गाझाच्या सोबत उभे असल्यामुळे त्यांच्यावर आम्ही गोळ्या चालवणार नाही म्हणून पोझिशन रेंजर्सनी घेतल्यानंतर लक्षात घ्या, ज्या वेळेला सैन्य डिफाय करतं आणि आपल्या जनतेच्या अंगावरती गोळ्या घालणार नाही म्हणून पोझिशन घेतं तेव्हा सैन्य सुद्धा हवालदिल झालेलं तुम्हाला दिसेल. हुकूम न मानणारे सैनिक तिथे आज उपस्थित असलेले दिसतात. तेव्हा ही सगळी जी भयावह परिस्थिती आहे आणि त्याच्यामध्ये आणखी एक भर पडली. मी अगदी एक व्हिडिओ बघितला, त्याच्यामध्ये इस्लामाबादकडे जाणारे सगळे रस्ते रोखून धरले गेलेले आहेत. तुम्ही म्हणाल रोखून धरले म्हणजे काय सैनिक उभे केलेत का? तर सैनिक पण नाही, कारण त्यांना माहितीये सैन्य कदाचित गोळीबार करणार नाही जनतेने यायचा प्रयत्न केला तर. तर या सगळ्या रस्त्यांवरती मोठाले खंदक खणून ठेवले गेलेले.
मोठे खंदक म्हणजे कदाचित त्याच्यात सैन्य बसेल किंवा पण व्हेकल्स घेऊन म्हणजे गाड्या घेऊन वेगाने कोणतेही निदर्शक इस्लामाबाद पर्यंत पोहोचू शकणार नाहीत ह्याची सोय केली गेलेली आहे. पाकिस्तान किती घाबरलाय बघा, लक्षात घ्या तुम्ही. ते तोंडाने बऱ्याच गोष्टी भरपूर बोलत आणि 71च्या युद्धाची आठवण नाही का तुम्हाला? ज्या दिवशी तिकडे तो नियाझी शरणागती लिहून देत होता त्या दिवशीची मॉर्निंगरची त्यांच्या हेडलाईन काय होती? जिहाद टिल एंड. की युद्ध 1000 वर्ष झालं तरी चालेल पण ते चालू राहील म्हणून मॉर्निंगर इकडे बातम्या छापत होते आणि तिकडे नियाझी शरणागती पत्करत होता. त्या ते जे काय मोठे भीमाच्या रूपाने आवेशात बोलतात ना, ते गोष्टी सोडून द्या. पण ही सगळी परिस्थिती ही अशी आहे. पाकिस्तानची अवस्था दोलायमान झालेली आहे आणि या सगळ्यामध्ये अफगाणिस्तानला ज्या पद्धतीने डिवचून ठेवलं त्यांनी, त्याचे हे परिणाम त्यांना आज भोगायला लागतायत. अनेकांनी दोष दिलेला आहे, भारत सरकार तालिबानांना का जवळ घेते, हे सगळे राक्षस आहेत, महिलांवर अत्याचार करतात, हे कट्टरपंथी इस्लामी आहेत. सबूर साहेब, सबूर. तुम्हाला काय करायचं आहे? तुम्हाला पाकिस्तानचं विघटन करायचं आहे, बरोबर आहे ना? आणि ते विघटन करण्यासाठी तुमचं रक्त सांडणार नाही एवढी काळजी तर तुम्ही घ्याल, तेवढा तर धूर्तपणा चाणाक्षपणा वापराल. तेव्हा तुमचं काम जर का तालिबान करत असतील तर तुम्हाला कुठे काय खुपतंय? शांत बसा, बघा, मजा करा जरा. आयुष्यात कधी एखाद्या वेळी असा प्रसंग येतो माणसाच्या की असा देदीप्यमान इतिहास लिहिला जातो आणि आपण त्याचे साक्षीदार बनतो. तेव्हा पाकिस्तानचं विघटन होणार, भारत सैन्य काय करणार, POK मध्ये काय करणार, सगळ्या गोष्टी सोडून द्या. व्यूहरचना लक्षात घ्या. इथून भारताचा रेटा आणि तिथून अफगाणिस्तान घुसलेले आहेत. ह्याच्यातून पाकिस्तान सुटणार कसा, ह्याचं तुमच्याकडे उत्तर असेल तर मला जरूर पाठवा. माझी ईमेल खाली दिलेली आहे. तोपर्यंत ह्या व्हिडिओला लाईक करा, लिंक शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.